हुपरी वीज ग्राहकांच्या ठेवीवर डल्ला, बेकायदेशीर वसुली थांबवा, नागरिक हक्क संरक्षण समितीची मागणी. हुपरी महावितरणकडून वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची वसुली तसेच चालू बिलामध्ये वाढीव डिपॉझिट आकारणी केली जात असल्याचा निषेधार्थ आज नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे उपविभागीय कार्यालय हुपरी येथे निवेदन देण्यात आले. समितीने म्हटले आहे की ग्राहकांच्या परवानगीशिवाय सुरक्षा ठेवीतून वसुली करणे ही बेकायदेशीर कारवाई असून शासनाचा कोणताही आदेश नसताना कंपनीच्या सर्क्युलरनुसार मनमानी सुरू आहे. ही वसुली तात्काळ थांबवावी, अन्यथा सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता कार्यालयाबाहेर वाढीव वसुलीच्या बिलांची होळी करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी समितीचे उपशहर प्रमुख सुहास माने, सचिव सूर्यकांत रावण, सदस्य राजेंद्र उगळे, संजय पाटील, दादासो कामते, संदीप भंडारे, उमेश लोंढे, दगडू महाजन, ओंकार जांभळे, संतोष परीट आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.